श्रीमंत होण्यासाठी हजारो गोष्टी शिकायला जातात. इन्व्हेस्टमेंट, पैसे बचत, फायनान्स प्लॅनिंग, बिझनेस. पण त्यांना एक गोष्ट समजत नाही. श्रीमंती त्या गोष्टींनी येत नाही, तर आपण टाळलेल्या चुका आपल्या भविष्यातील संपत्ती ठरतात. काही चुका इतक्या साध्या असतात की रोज आपल्या नजरेसमोर घडतात, पण आपण त्यांना नॉर्मल समजून दुर्लक्ष करतो आणि इथेच प्रवास मागे पडतो. हीच कथा आहे एका साध्या तरुणाची, ज्याला समजलं की बदलाची सुरुवात ज्ञानाने नाही, तर चुकीच्या सवयी ओळखून त्यांना थांबवण्याने होते. अभय नावाचा एक साधा, मध्यमवर्गीय, मेहनती पण गोंधळलेला तरुण होता. स्वप्न मात्र मोठं, श्रीमंत होण्याचं. पण त्याला कधीच कळलं नव्हतं की स्वप्न आणि वास्तवाच्या मध्ये जास्त अंतर नसतं, तर चुकीच्या सवयीने दरी असते. नोकरी करायची, पैसे मिळवायचे, महिना अखेर शिल्लक काहीच उरायचं नाही आणि परत त्याच चक्रात फिरत राहायचं. पण एक दिवस त्याला समजलं की श्रीमंत लोक वेगळं काय करतात, ते काय करत नाहीत आणि ते कोणत्या चुका टाळतात. त्यांची ही जाणीव एका अपयशातून सुरू झाली. एकदा अचानक कंपनीत मंदी आली आणि त्याची पदोन्नती थांबली. त्याला पहिल्यांदा जाणवलं की तो जेवढा परिश्रम करतो तेवढा पैसा त्याच्याकडे टिकत नाही. मग त्याने स्वतःच्याच आयुष्याकडे मागे वळून पाहिलं आणि पहिली मोठी चूक दिसली, भावनेवर निर्णय घेणे. अभय नेहमी आता मजा करू, पुढे बचत करू असं म्हणत असे. प्रत्येक पगारानंतर तो ऑनलाईन सेल्स, मित्रासोबत भटकंती, नवीन मोबाईल, महागडे शूज यावर पैसे खर्च करून टाकायचा. त्याला वाटायचं की श्रीमंत झाल्यावर गुंतवणूक करायची, पण त्याला समजलं की श्रीमंत माणूस आधी गुंतवणूक करतात, नंतर मजा करतात. दुसरी चूक होती एकाच उत्पन्नावर अवलंबून राहणे. अभयला वाटायचं की नोकरीच पुरेशी आहे, पण त्याच्या आजूबाजूचे श्रीमंत लोक एक नव्हे, तीन चार उत्पन्न स्रोत तयार करत होते. फ्रीलान्सिंग, छोटे business, digital skill, S I P, stock, real estate असे विविध मार्ग वापरत होते. तिसरी चूक त्याला प्रचंड जाणवली, पैशाचा ट्रॅक न ठेवणे. महिन्याअखेर त्याला समजतच नसे की पैसा कुठे गेला. पण जेव्हा त्याने पहिल्यांदा एक साधं बजेट बनवलं, तेव्हा त्याला धक्का बसला. त्याचे चाळीस टक्के पैसे अनावश्यक खर्चावर जात होते. आणि मग चौथी चूक, शिकण्यात गुंतवणूक न करणे. त्याला जाणवलं की त्याने कधी आर्थिक शिक्षण घेतलंच नव्हतं. गुंतवणूक म्हणजे फक्त L I C, F D किंवा सोनं एवढंच त्याला माहीत होतं. पण श्रीमंत लोक नवीन कौशल्य शिकतात, वित्तीय ज्ञान वाढवतात, मार्केट समजतात. पाचवी चूक त्याला अजून जास्त दुखावणारी होती, लोक काय म्हणतील या भीतीने तो अनेक संधी सोडून बसला. स्टार्टअपची कल्पना, फ्रीलान्सिंग, छोटं बिझनेस सगळं तो इमेजच्या भीतीने टाळतो. पण त्याने पाहिलं की श्रीमंत लोक लोकांच्या मतांची कधीही आपला मार्ग बदलत नाहीत. ते प्रयत्न करतात, अपयश स्वीकारतात. सहावी चूक होती वेळ वाया घालवणे. अनाहूतपणे तो तासनतास सोशल मीडियावर स्क्रोल करायचा, गेम खेळायचा आणि मग माझ्याकडे वेळ नाही असा सबब द्यायचा. पण जेव्हा त्याने वेळेचा योग्य वापर सुरू केला, सकाळी तीस मिनिटे वाचन, एक तास स्किल लर्निंग, वीस मिनिटे आर्थिक प्लॅनिंग, त्याचे आयुष्य बदलू लागले. सातवी चूक, लहान सुरुवात न करणे. अभय नेहमी वाट बघायचा की मोठे पैसे आले की गुंतवणूक करेन. पण त्याला समजलं की श्रीमंताची सुरुवात पाचशे एक हजारच्या एस I P पासून सुरू होती. आठवी चूक होती वाट पाहणे. आज नाही, उद्या करू, पुढच्या महिन्यात करू या टाळाटाळीने त्याने अनेक वर्ष वाया घालवली. पण श्रीमंत लोक पटकन निर्णय घेतात, कारण वेळ निघून गेलेला परत येत नाही. नववी चूक, नेटवर्कचे महत्त्व न समजणे. अभय एकटाच धडपडत होता, पण जेव्हा त्याने योग्य लोकांच्या सानिध्यात राहायला सुरुवात केली, उद्योजक, गुंतवणूकदार, स्मार्ट लोक, तेव्हा त्याच्या विचारांची गुणवत्ता बदलली. आणि शेवटची दहावी चूक, भीतीने खेळाबाहेर बसणे. अभयला अपयशाची, रिस्कची आणि चुकीची निर्णय होण्याची भीती होती. पण त्याने एक गोष्ट शिकली, श्रीमंत लोक धोका घेतात, पण तो कधी बो बेताल नसतो. ते ज्ञान, संशोधन आणि संयमावर आधारित निर्णय घेतात. या सर्व चुका समजल्यावर अभयने एक नवीन प्रवास सुरू केला. अनावश्यक खर्च थांबवणे, दरमहा एस I P सुरू करणे, नवीन कौशल्य शिकणे, फ्रीलान्सिंग सुरू करणे, स्वतःची छोटी SideIncome बनवणे, आर्थिक शिस्त ठेवणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वप्नांची वाट पाहणे बंद करणे. काही महिन्यातच त्याच्या आयुष्यात बदल जाणवायला लागला. पैसे साठू लागले, ज्ञान वाढू लागले, आत्मविश्वास वाढला आणि त्या दिवशी त्याला एकच गोष्ट प्रकर्षाने जाणवली, श्रीमंत होणे हे नशीब, जन्म किंवा जुगाडावर नाही, तर आपण कोणत्या चुका टाळतो, कोणत्या सवयी लावतो आणि किती शिस्त ठेवतो यावर अवलंबून असतं. व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.